Lokparivartan news live, लोकशाहीचा बुलंद आवाज. हिंगोलीमध्ये उसळला आदिवासी समाज बांधवांचा एल्गार. अनुसूचित जमातीच्या विद्यार्थ्यांसाठी 12,520 पदांची भरती करण्याची आंदोलनकर्त्यांची मागणी. हिंगोली येथे आदिवासी समाज बांधवांनी आपल्या विविध मागण्या घेऊन भव्य महाभरती मोर्चाचे आयोजन केले होते. यामध्ये सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयानुसार आदिवासींना विशेष पद्धतीमध्ये मिळालेली पदे परत करण्यात यावी. अनुसूचित जमाती विद्यार्थ्यांसाठी 12,500 पदांची भरती तात्काळ करण्यात यावी. शासनाच्या 2019च्या शासन निर्णयानुसार जात पडताळणी समितीकडे प्रलंबित असलेल्या सर्व वैध प्रकरणांची चौकशी करून तात्काळ कारवाई करण्यात यावी. आदिवासी विद्यार्थ्यांना सार्वजनिक आरोग्य विभागातील 15,041, सॉरी, 1541 पदे तात्काळ भरण्यात यावी. सार्वजनिक बांधकाम विभागाच्या आदिवासींच्या 109 पदापैकी केवळ 80 पदे भरली गेली आहेत. उर्वरित 29 पदे तात्काळ भरण्यात यावीत. यासह विविध मागण्या करण्यात आल्या. या महाभरती मोर्चामध्ये परभणी, यवतमाळ, वाशिम, बुलढाणा, नांदेड, अकोला, जालना, संभाजीनगर यासह इतरही जिल्ह्यातून समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित झाले होते. यावेळी माजी मंत्री शिवाजीराव मोघे, माजी आमदार डॉक्टर संतोष टारफे, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष गणाजी बेले, माजी जिल्हा परिषद सदस्य डॉक्टर सतीश पाचपुते, माजी पोलीस अधीक्षक जानकीराम डाकोरे, आदिवासी विकास परिषदेच्या सौ नंदिनीताई टारफे, माजी जिल्हा परिषद सदस्य शंकरराव गायकवाड, लक्ष्मण कुरुडे, संतोष कुवाडे, हातगाव पंचायत समितीचे उपसभापती शंकरराव मेंढके, अशोक माजलकर, निरंजन पोटे, विजयराव खुपसे, प्राध्यापक मिराशे, डॉक्टर वानोळे, प्राध्यापक धनवे, कैलास डाकोरे, बबन डुकरे, संजय काळे, शंकर शेळके, सौ कौशल्या बेले, गजानन चौरे, ॲडव्होकेट डवरे, माधवराव वैद्य, विठ्ठल घोगरे, उपोषणकर्ते विद्यार्थी विद्यार्थिनी, सकल आदिवासी समाज, आदिवासी समाजातील विविध संघटना यासह अनेक समाज बांधव या मोर्चामध्ये सामील झाले होते.